Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
विहिरीत पडलेल्या वहिनीला वाचवताना भारतीय जवानाचा मृत्यू. वहिनीला वाचवण्यात यश, बिडकीन पोलिसांकडून तपास सुरू. पैठण तालुक्यातील लाखेगाव येथील CISF जवान करण छगन कुच्चे हा सुट्टीवर मूळगावी लाखेगाव येथे आला असता शेतातील विहिरीत वहिनी पडली असल्याचं त्याच्या निदर्शनात आलं. दरम्यान विहिरीमध्ये आपली भाऊजई पडत असल्याचं समजताच कुठलाही विचार न करता त्यानं वहिनीला वाचवण्यासाठी विहिरीत उडी घेतली. मात्र त्याला विहिरीच्या कठाड्याचा अंदाज न आल्यानं उडी मारता वेळेस डोक्याला विहिरीचा कठडा लागला. त्यात तो गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत जवान यानं आपल्या वहिनीला वाचवण्यात यश आलं, परंतु डोक्याला विहिरीचा कठडा लागल्यानं डोक्यात मेंदूपर्यंत पाणी गेल्यानं बेशुद्ध होऊन पाण्यात बुडाला. या दरम्यान भारतीय जवान यांचा मृत्यू झाला आहे. मौजे लाखेगाव येथील मूळ निवासी तथा CISF जवान नामे करण छगन कच्चे यांची भरती दिनांक 5 जानेवारी 2022 असून त्याचे हेडक्वार्टर रांची येथे आहे. त्यांची पोस्टिंग दिल्ली येथे होती. ते सध्या सुट्टीवर आले असता हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी बिडकीन पोलीस हे अधिक तपास करत आहे. प्रतिनिधी दिलीप जोशींसह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, Chhatrapati Sambhajinagar.